चालेल सर, रस्ता दे चालेल.
आज माजलगाव येथून आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या विचारामधून, त्यांच्या नेतृत्वाखाली माजलगाव मतदारसंघाच्या तिन्ही तालुक्यामधून कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आणि त्याचा आक्रोश, त्याचं दुःख माजलगाव मतदारसंघाला सहन झालं नाही. जसा महाराष्ट्र शोकाकुल झाला, देश शोकाकुल झाला, त्याच पद्धतीनं माजलगाव मतदारसंघ हा पण शोकाकुल झाला. घटना दुर्दैवी घटना घडल्यानंतर साधारणतः कळता क्षणीच आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी कैलासवासी संतोष देशमुख यांच्या घरी येऊन सांत्वनपर भेट दिली. इथली त्यांनी वस्तुस्थिती पाहिली, गावकऱ्यांना भेटले, सगळा विषय समजून घेतला आणि त्यांना असं वाटलं की माणूस तर गेलाय, दुःख खूप मोठं आहे, गावाचं नुकसान आहे, परिसराचं नुकसान आहे, समाजाचं नुकसान आहे, परंतु या सगळ्या गोष्टी आता काही परत येणार नाही. मग ते कुटुंब कोलमडता कामा नये. किमान सामाजिक दायित्व म्हणून, एक समाजाची एकमेकांना सहकार्य म्हणून आपण थोडं या कुटुंबाशी थोडं आर्थिक सक्षम कुटुंबाला करावं, असा मानसिक विचार त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी माजलगावला येता क्षणीच कार्यकर्त्यांची सर्व पक्षी अशी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला की आपण कैलास संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना माजलगावच्या तीनही तालुक्यातून, विशेषतः माजलगाव मतदार माजलगाव तालुक्यातून ज्या दिवशी संकल्प केला त्या दिवशी आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या कुटुंब परिवारांचा साधारणतः जी काय मदत चाळीस पंचेचाळीस पन्नास लाख, मला काय आता आतापर्यंत आकडा आकडा माहीत नाही, त्रे चौवेचाळीस लाख तेरा हजार चारशे त्र्याऐंशी अशी आतापर्यंतची या इथपर्यंतची संस्था असतील, कॉलेज असतील, ते स्वतः त्यांनी स्वतः दहा लाख रुपयाची मदत या एक दुःखद परिस्थितीमध्ये केली. आणि माजलगाव मतदारसंघाचा तसा जुना हे <clears throat> दुःखानं या ठिकाणी घटना दुःखद आहे, प्रसंग दुःखद आहे, मदत देत आहोत. चिनक्याला काडीचा आधार, बुडक्याला काडीचा आधार, एक मानसिकता सुदृढ राहावी अशा दृष्टिकोनातून एक एक माणूस माणसाला मदत करतो अशापैकी एक छोटीशी मदत आहे. आजची परिस्थिती आपण
विराज उठ.
रणजित, तुम्हीच या.
बाकीचे खालीच बसा. खालीच बसा बाकीचे.
टाळ्या नका.
टाळ्या नका वाजू, टाळ्या नका वाजू.
आज आपण इथं पूर्ण फुलाची पाकळी आपल्या मतदारसंघातील सर्व पक्षाचे, संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी, मग ते पत्रकार संघ असेल, वकील संघ असेल, व्यापारी महासंघ, सर्वच पक्षाचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या मतदारसंघाच्या वतीनं आपण पूर्ण फुलाची पाकळी म्हणून हा निधी या ठिकाणी आताच त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. आपल्या सर्वांनाच या त्यांचा जो काही निघृण हत्या झाली, त्यांचं कुटुंब निश्चितपणाने उघड्यावरती पडलं आणि म्हणून आपण हा एक छोटा एक छोटी मोहीम घेऊन हा निधी या ठिकाणी त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. निधी सुपूर्द केलेला आहे याचा अर्थ काही आपलं काम संपलंय असं नाही. तर जसं आपण सुरुवातीपासून एक भूमिका घेतलेली आहे की या खुनातील जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा मिळेपर्यंत हे आपलं या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी सर्वांनीच अतिशय सावधपणाची भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्याला काम करावं लागणार आहे.
विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तपास सी आय डीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिला, एस आय टी नेमली, त्याच्यानंतर निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून याची चौकशी होणार आहे हे घोषित केलेलं आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आरोपी याच्यामध्ये निश्चितपणानं पकडले जातील आणि कायद्याची प्रक्रिया पूर्ण करून त्यांना फासावरती लट लटकवलं जाईल हे माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि ही शिक्षा मिळेपर्यंत आपण सर्वांनीच हे या कुटुंबाच्या पाठीमागं आपण आपण राहिलं पाहिजे. हे कुटुंब आपलंच आहे या भावनेतून या घटनेकडं आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. आणि निश्चितपणानं मी नेहमीच सांगतो की जे गेल्या पाच वर्षामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये जी काही गुंडगिरी, अवैध धंदे, त्याच्यातून मिळणारा प्रचंड पैसा आणि त्याच्यामुळं एक बेफिकीर झालेल्या काही प्रवृत्ती, राक्षसी प्रवृत्ती यांना मोकाट रान सुटलं होतं आणि त्याचा धाडसानं मुकाबला स्वर्गीय संतोषजी देशमुख यांनी केला. त्यांना त्यांच्या <clears throat> प्राणाची आहुती त्या ठिकाणी द्यावी लागली. तरीसुद्धा याच्यानंतर एक निश्चितपणानं बीड जिल्ह्यामध्ये या सर्व अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध निश्चितपणानं जनमानसामध्ये, प्रशासनामध्ये, सरकारमध्ये या ठिकाणी हे सगळं बंद झालं पाहिजे आणि ही प्रवृत्ती मोडीत काढून सर्वसामान्य <clears throat> नागरिकांना शांततेचं आणि ह्याचं जीवन जगता आलं पाहिजे एक शांततेनं, त्यांना त्यांचे व्यवसाय करता आले पाहिजेत. त्यांच्या आपल्या जिल्ह्याच्या प्रगतीच्या दृष्टीने जे प्रकल्प येत आहेत त्यांना अशा प्रवृत्ती जे काही त्रास देत आहेत ते बंद झालं पाहिजे. आधीच मागासलेला आपला जिल्हा आहे आणि असे प्रकल्प आल्यानंतर काही ना काही प्रमाणात सुशिक्षित बेरोजगारी असेल, कोणाला कामाचं हाताला काम देण्याचं असेल, हे चालू होईल या भावनेनं आपण या संपूर्ण प्रकरणाकडे बघितलं पाहिजे. आणि मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनाच आवर्जून विनंती करायची की याच्यामध्ये कुठंही कोणीही कुठल्या जातीविरुद्ध, कुठल्या याच्याविरुद्ध आपल्या मनामध्ये भावना न आणता हे गुंडगिरीला आणि राक्षसी वृत्तीला काही जात नसते.
माणसातलीच ती एक वृत्ती आहे, परंतु ही वृत्ती समूळपणे नष्ट करणं आणि या स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येतल्या आरोपींना शिक्षा, फाशीची शिक्षा होणं आणि या कुटुंबाला न्याय मिळणं हे आपल्या सर्वांच्याच दृष्टीनं गरजेचं आहे. आणि ते मिळेपर्यंत आपण अतिशय सावधानतेनं या प्रकरणाचा शेवट लागेपर्यंत आपण सर्वजण सतर्क राहूया, एवढीच या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. मी परत एकदा स्वर्गीय संतोषजी देशमुख यांना आपल्या सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही आपण सर्वजण या कुटुंबाच्या पाठीशी आहोत. जे ज्या ज्या वेळेस ते या ठिकाणी हाक देतील त्या त्यावेळेस <clears throat> आपण सर्वजण त्यांच्या हाकेला ओ देऊन या ठिकाणी निश्चितपणानं त्यांच्या त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी येऊ, हा शब्द मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
साहेब, एक आपल्याला प्रश्न आहे की आपण पाहताय की पोलिसांची भूमिका अगदी पहिल्या दिवशीपासून ते आजपर्यंत प्रचंड समाजाला संभ्रमित करणारी आहे. कारण हत्येच्या दिवशी पोलिसांची भूमिका तीच, आज पंचवीस सव्वीस दिवस झाले मुख्य आरोपी फरार आहेत, याच्यात पोलिसांचीच भूमिका येते. आणि काल धनंजय देशमुख जेव्हा मुख्य पोलीस कार्यालयात गेले होते काही भेटीसाठी, त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्याबरोबर अगदी पोलीस म्हणजे सी I D ऑफिसच्या प प्रांगणामध्ये त्यांना धमकी दिली जाते आणि त्यावर फारसं काही होत नाही. तर नेमकं हे पोलीस पोहोचलेत कुठं आणि या समाजानं या यंत्रणेवर विश्वास ठेवावा कसा? आपण सत्ताधारी पक्षात असल्यामुळं पोलिसांच्या भूमिकेबद्दल आप आपण काय सांगाल आज?
नाही, काल जी घटना घडली त्याच्याबाबत वर्तमानपत्रातही आलेलं आहे आणि त्यांनी तक्रारही केली असं मला वाटतं धनंजयजींनी. निश्चितपणानं मी उद्या या माझ्या काही दुसऱ्या कामासाठी मुंबईला जाणार आहे, परंतु मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटून पोलीस तपास कशा पद्धतीनं चालू आहे आणि अजूनही पाहिजे तेवढ्या म्हणजे सतर्कतेनं हा तपास होत नाही ही बाब त्यांच्या कानावरती निश्चितपणाने घालीन आणि याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल आणखीन याच्या बाबतीत मी प्रयत्न करेन.
Thank you.
आता राष्ट्रवादीच्याच काही आमदारांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांना, आमदारांना आता रोषाचा मार्ग स्वीकारला जाणार आहे.
कशाबद्दल दोष?
तर मराठा ओबीसी संदर्भामध्ये काही आमदारांनी रोष व्यक्त केलेला आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा.
हां, तो तर आता व्यक्त केलेला आहे, आम्ही जाहीरपणाने व्यक्त केलेला आहे आणि आम्हा आम्हालाही वाटतं की निपक्षपातीपणे ही चौकशी व्हायची असेल तर त्यांनी ही चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि आरोपीला शिक्षा होईपर्यंत मंत्रिपदाहून बाजूला व्हावं. काही त्याच्यामध्ये काय फार मोठं नुकसान होणार नाही कोणाचं. त्यांनी बाजूला व्हावं आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यावा की बाबा मी आता बाजूला झालोय आणि आता निपक्षपातीने चौकशीला मार्ग मोकळा झालेला आहे. तर ते करायचं का नाही करायचं हे त्यांच्यावर बाबतीत आमचे सातत्यानं प्रयत्न चालू आहे.